चुकीच्या गोष्टींचं समर्थन मी कधीच करणार नाही, असं ठाम वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शिंदे गटाचे नेते सुनील तटकरे यांनी केलं आहे. एका राजकीय प्रश्नावर प्रतिक्रिया देताना त्यांनी ही भूमिका मांडली. त्यांनी स्पष्ट केलं की कोणताही मुद्दा असो, अन्याय किंवा चुकीचं वर्तन असताना त्यास समर्थन करणं योग्य नाही. सुनील तटकरे यांच्या या भूमिकेचं अनेकांनी स्वागत केलं असून काहींनी मात्र हे राजकीय डावपेच म्हणून पाहिलं आहे. सध्याच्या राजकीय वातावरणात तटकरे यांचं हे विधान संतुलित आणि ठाम भूमिका मांडणारं मानलं जात आहे.
जे चूक आहे ते चूकच म्हणणार, त्याचं मी समर्थन केलं नाही, करणार नाही.
काँग्रेस
काँग्रेस
कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कधी अशा पद्धतीच्या प्रसंगी आक्रमकपणाला का त्यांना वाटलं असेल काय नाही, वाटलं जरी असलं तरी संयम हा महत्वाचा.
त्यांना आजपासून
काँग्रेस पक्षाने संयम माझ्या पक्षाच्या राज्याच्या पक्षाच्या प्रमुखांनी प्रसंगी आक्रमकपणाला का त्यांना वाटलं असेल काय नाही.